एक आई म्हणून मी स्वतःला मोहाच्या बंधनात खूप वाईट प्रकारे अडकल्यासारखं अनुभवते.
आपण तर निघून जाऊ, आपल्या मागं मुलं राहतील आणि आपण त्यांना एक अशी रखरखीत, तापलेली, धोकादायक दुनिया सोडून चाललो आहोत. त्या खूप साऱ्या खालच्या दर्जाच्या गोष्टी ज्या त्याला प्रिय आहेत, त्यांची आहुती देऊन त्याला ते देणं जे अधिक उच्च दर्जाचं आहे. आईनं मनावर घेतलं तर ती मुलाला मुक्ती देऊ शकते आणि आईनं ठरवलं तर ती मुलाला मृत्यूपेक्षाही वाईट जीवन देऊ शकते. एक चांगली आई होण्यासाठी तुम्हाला खूप चांगला मनुष्य व्हावं लागेल.
नमस्कार सर. सर्वात आधी मी तुमचा आभार मानू इच्छिते सर. माझ्या आयुष्यात हे सुख आणि शांती आणण्यासाठी तुमचं खूप खूप आभार. मी पण काही काळापासून तुम्हाला ऐकत आहे आणि तुम्ही लिहिलेली काही पुस्तकं पण मी वाचली आहेत. पण मी माझ्या बुद्धीनं जेवढं समजू शकले त्यावरून माझा यज्ञाशी संबंधित एक प्रश्न आहे. तुम्ही यज्ञाचं असं वर्णन केलंय की ते एक फार महत्वाचं काम आहे, जेव्हा आपण उच्चतम गोष्टीसाठी निम्न गोष्टींचा त्याग करतो. निम्न गोष्टी सोडाव्या लागतात जेणेकरून आपण निष्काम कर्माच्या दिशेनं पुढे जाऊ शकू. जेव्हा मी याबद्दल स्वतःचा विचार केला तेव्हा एक जीव म्हणून आणि एक महिला म्हणून मी जेव्हा विचार करते तर मी माझ्या आयुष्यात यज्ञाची सुरुवात कशी करू शकते? पण माझी ओळख पूर्णपणे एक आई म्हणून आहे. मी आईच्याच भूमिकेत खूप जास्त गुंतलेली असते. त्यामुळं माझी दिवसभरातील बहुतेक कामं आईशी संबंधित जास्त असतात. मग मला असं वाटतं की त्या यज्ञात, म्हणजे आई या रूपात, माझी भूमिका काय? कारण मी स्वतःला त्या मोहामध्ये खूप वाईट प्रकारे बंधनात अडकलेलं अनुभवते आणि जर मी त्यातून बाहेर पडायचा विचार केला तर मला वाटतं की मग मी आईच्या कर्मापासून पळ काढतेय, जो की माझा धर्म आहे ना? तर एका आईच्या आयुष्यात यज्ञ कसा प्रभावी ठरेल जेणेकरून मी यातून बाहेर पडू शकेन?
आईचं कर्म काय आहे?
आईचं काम हेच आहे की आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देणं. आणि तसं बघितलं तर आतापर्यंत तर आपलं हेच चालू होतं की मुलांना चांगलं शिक्षण देणं किंवा चांगलं राहणीमान देणं हेच आहे. पण तुम्हाला ऐकल्यानंतर मला हे समजलं की आईचं काम आहे त्या मुलालाही मुक्तीच्या दिशेनं घेऊन जाणं.
मुक्ती. चला, ही तर खूप पुढची गोष्ट आहे. आता बाळ लहान आहे, तर आता आपण मुक्ती त्याच्यासाठी आहेच, पण आई म्हणून आपला जो धर्म आहे तो आहे आपल्या बाळाला सगळ्या प्रकारे उच्चतम जे आहे ते देणं. ठीक आहे. शारीरिक पातळीवर तर तुम्ही त्याची काळजी घेताच, कारण तुम्ही आई आहात, तर त्याचं खाणं, पिणं आणि बाकी आरोग्याच्या गोष्टी तुम्ही पाहताच.
आणि त्याचबरोबर त्याचं जे मन आहे, ज्यावरून माणसाच्या आयुष्याचं निर्धारण होतं, त्याची काळजी घेणं, हेच तर आई म्हणून तुमचं खरं कर्तव्य नाही का? जर आपण आईच्या ओळखीबद्दलच बोलत आहोत, तर आई म्हणून हाच तुमचा धर्म नाही का? जर आपला धर्म आहे की आपल्या मुलाला शारीरिक आणि मानसिक पातळीवर सगळ्यात उत्तम गोष्टी द्यायच्या, तर तुम्हीच सांगा ना, मग यज्ञ म्हणजे काय?
माझ्या मते यज्ञ हाच झाला की त्याच्या अनेक इच्छांना त्या पद्धतीने पूर्ण न करणं, जसं त्याला वाटतायत की त्या बरोबर आहेत आणि ज्या मला पण बरोबर वाटत आहेत.
यज्ञ हा आहे की अनेक निम्न म्हणजे खालच्या दर्जाच्या ज्या ज्या गोष्टी त्याला प्रिय आहेत त्यांची आहुती देऊन त्याला ते देणं जे खरंच उच्च दर्जाचं आहे. हा यज्ञ आहे. आई आणि मुलाच्या नात्यात भावना ही खूप प्रमुख आणि प्रबळ असल्यामुळं आई अनेकदा मुलाला अशा गोष्टीही देते ज्या त्याच्यासाठी हितकारक नसतात, पण मूल त्या गोष्टी मागत असल्यामुळं आपण म्हणतो की तो लहान आहे, त्याची वृत्तीच तशी आहे आणि आई ती गोष्ट पूर्ण करते. यज्ञाचा अर्थ हा आहे की मुलावर माझं प्रेम आहे म्हणून मी त्याला तेच देईन जे त्याच्यासाठी खरोखर चांगलं आणि श्रेष्ठ आहे. हा यज्ञ झाला. यासाठी सर्वात आवश्यक गोष्ट काय असेल? यासाठी सर्वात आवश्यक हे असेल की सगळ्यात आधी तुम्हाला हे समजायला हवं की त्याच्यासाठी योग्य काय आहे आणि त्याचबरोबर हे पण कळायला हवं की छोटी गोष्ट काय आहे, हलक्या दर्जाची गोष्ट काय आहे. आपल्याला जर हेच माहीत नसेल तर यज्ञ कसा होणार? तर सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की एक लहान मूल आहे, त्याला मी असं काय देऊ ज्यामुळे त्याचं आयुष्य खऱ्या अर्थानं चांगलं होईल. मला हे बघायचंच नाहीये की जगभरातल्या आया आपल्या मुलांना कशा वाढवतायत, कारण जगभरातल्या आयांनी ज्या प्रकारे मुलांना वाढवलंय त्यामुळंच तर आजचं जग विनाशाच्या उंबरठ्यावर उभं आहे ना. आणि ते मूल लहान आहे, समजा 5 वर्षांचं आहे, त्याला तर अजून पूर्ण आयुष्य जगायचं आहे आणि आपण त्याची आई आहोत आणि बघा आपण त्याच्यासाठी कशी दुनिया मागे सोडून चाललो आहोत. आपण तर निघून जाऊ, पण आपल्या मागं मुलं राहतील आणि त्या मुलांना आपण एक अशी उजाड, तापलेली, ओसाड, शुष्क आणि धोकादायक दुनिया सोडून चाललो आहोत. हे प्रेमाचं काम तर नक्कीच नाही, बरोबर ना? आपण जेव्हा मुलांवर प्रेम करतो तेव्हा आपण आपल्या मुलांना सगळ्यात चांगली आणि उच्च दर्जाची गोष्ट देतो. ज्याच्यावर आपलं प्रेम असतं त्याच्या भल्यासाठी आपण काही ना काही व्यवस्था करतो. आणि जर आपण आपल्या वारशात त्याच्यासाठी एक जळता ग्रह सोडून जात असू तर आपल्याला आधी हे समजून घ्यायला हवं की खरंच मुलांसाठी काय आवश्यक आहे. आपल्याला याचं अंधानुकरण करायचं नाही की जगातले बाकीचे पालक आपल्या मुलांना कसे वाढवत आहेत. आपल्याला या गोष्टींकडे खूप लक्ष द्यायचं नाही की पॅरेंटिंगच्या टिप्स काय दिल्या जात आहेत, कारण आजकाल सगळीकडे एक्सपर्ट उभे असतात जे पॅरेंटिंगच्या टिप्स देतात आणि त्यांचं स्वतःचं आयुष्य बर्बाद झालेलं असतं, तरीही ते दुसऱ्यांना शिकवायला येतात. तर आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला माहीत आहे की आज जग महाविनाशाच्या उंबरठ्यावर उभं आहे, ते याच सगळ्या पालकांमुळं आणि एक्सपर्ट्समुळं आहे. म्हणून मी खूप मौलिक पद्धतीनं विचार करीन, कारण ते माझं मूल आहे माझं, तर ही माझी जबाबदारी आहे. मी खूप लक्षपूर्वक, खूप ओरिजिनल विचार करून स्वतःला विचारणार की खरंच याच्यासाठी काय चांगलं आहे, आणि जर त्या चांगल्या गोष्टीसाठी इतर काही गोष्टींची कपात करावी लागली तर मी ते करण्यास तयार असेन. मी हेही विचारेन की याच्यासाठी खरंच वाईट काय आहे, आणि जर काही वाईट गोष्टी त्यालाही आवडत असतील आणि मलाही आवडत असतील तर मी त्या सोडायला तयार होईन. मी इतपत जाईन की जर मला वाटलं की माझ्या मुलासाठी माझीच संगत योग्य नाहीये तर मी स्वतःची संगत दूर करायलाही तयार होईल. जर मला समजलं की घरापेक्षा एखाद्या चांगल्या शाळेच्या हॉस्टेलमध्ये त्याला जास्त चांगलं शिक्षण मिळेल तर मी त्याला तिथं पाठवायलाही तयार होईल. हा एक यज्ञ झाला. मग एक छोटी गोष्ट होती की मी रोज त्याचा चेहरा पाहत होते, त्याचं चुंबन घेत होते, स्वतःच्या हाताने त्याला अंघोळ घालत होते, जेवण भरवत होते. ही छोटीशी गोष्ट होती. मी तिची आहुती दिली. मी तुला हॉस्टेलला पाठवलं, तू जा. हा माझा यज्ञ झाला आई म्हणून. समजतंय का? तर आई होणं म्हणजे फार असाधारण काम आहे. मी अनेक वर्षांपासून, दशकांपूर्वीपासून विचार करत होतो की तुमच्या शरीरातूनच बाहेर आलेल्या व्यक्तीसोबत असं नातं असणं हा किती अद्भुत अनुभव असेल आणि त्यात धोके किती जास्त असतील. आणि त्यात किती धोकेही असतील ना. आमचं जे पहिलं पुस्तक प्रकाशित झालं होतं त्याचं नाव बोधबिंदू होतं. एक छोटंसं पुस्तक होतं आणि त्यात एक अध्याय होता की आईचा अर्थ जाणून घ्या आणि स्वतःला जन्म द्या. कदाचित त्याच नावाचा तो व्हिडिओही होता. नंतर तोच व्हिडिओ त्या पुस्तकाचा एक अध्याय बनला होता. नंतर मला तो मुद्दा नेहमीच इतका महत्त्वपूर्ण वाटला की आई या विषयावर आमची कमीत कमी 2-3 पुस्तकं असतील. वडिलांशी मला काही खास घेणं देणं नसतं. ते बहुतांश वेळेस बनावटी, फर्जी असतात. पण आया आणि त्यांचं मातृत्व, कारण प्रकृतीनं आई आणि मूल यांचं जे नातं तयार केलंय ना, ते खूपच जबरदस्त आहे. आईनं मनावर घेतलं तर ती मुलाला मुक्ती देऊ शकते आणि आईनं ठरवलं तर ती मुलाला मृत्यूपेक्षाही वाईट जीवन देऊ शकते. आणि बहुतेक आया काय करत आहेत हे तर स्पष्टच आहे. तुम्ही जगाची स्थिती बघा. ठीक आहे.
तर हे एक फार फार नाजूक काम आहे आणि म्हणून याच्याकडे खूप ध्यान देण्याची गरज आहे. चांगली आई व्हायचं असेल तर आधी खूप चांगला मनुष्य व्हावं लागेल. आणि चांगलं म्हणजे आत्मज्ञानी. चांगुलपणाची दुसरी काही व्याख्या असूच शकत नाही. हे जे शब्द आहेत ना, कॉमन सेन्स किंवा नॉर्मल, त्यापासून खूप दूर राहा. ही तर अगदी नॉर्मल गोष्ट आहे. सगळी मुलं गेम्स खेळतात, माझं मूल देखील व्हिडिओ गेम्स खेळतं. सगळी मुलं कार्टून पाहतात, माझं मूल देखील बघतंय. पण ही एक चांगल्या आईची निशाणी नाही की जे काही नॉर्मल आहे तेच चालू द्यावं. खरं तर त्या नॉर्मलची आहुती द्यायची आहे. सगळ्यांचीच मुलं जेव्हा लहान असतात ती केस ओढतात, नखं ओरबाडतात, थोडीशी हिंसक आणि उपद्रवी असतात. माझं मूलही तसंच करतंय, तर त्यात काय विशेष? ही तर नॉर्मल गोष्ट आहे. पण आपल्याला नॉर्मलचं काय देणं घेणं? कारण सगळ्यात जास्त नॉर्मल गोष्ट म्हणजे दुःखच आहे. जर तुम्ही प्रत्येक नॉर्मल गोष्ट स्वीकारत असाल तर मग तुमच्या मुलासाठी दुःखही स्वीकारावं लागेल.
आचार्यजी, म्हणून माझा एक प्रश्न होता की जेव्हापासून मी तुम्हाला ऐकायला सुरुवात केली आहे तेव्हापासून आत्मपरीक्षणाची जाणीव झाली. तुमचे बरेचसे सेशन्स हेच सांगतात की आधी स्वतःला योग्य बनवावं लागतं, तेव्हा कुठे आपण दुसऱ्यांसाठीही योग्य निर्णय घेऊ शकतो. पण मी स्वतःला नेहमी कुठल्या ना कुठल्या गोष्टीसोबत आयडेंटिफिकेशनमध्ये अडकलेलं पाहिलंय. जरी मी आत्मपरीक्षण करायला बसले तरी माझं निरीक्षण हे एखाद्या नात्यामधूनच होतं. मी असं प्यूर अहंकारापर्यंत पोहोचू शकत नाहीये. तर ही एक प्रोसेस आहे का, की माझं निरीक्षण अजून बरोबर नाहीये?
हे अगदी बरोबर आहे. शुद्ध अहम असं काही नसतंच मुळात. अहंकार नेहमी कुणासोबतही संबंधातच असतो. त्यामुळं तुम्ही त्या संबंधाची पडताळणी केलीत तरच अहंकाराची ओळख पटते. प्युअर अहंकार म्हणजे काय? जर तो पूर्ण प्युअर झाला तर मग तो आत्माच होईल ना. मग अहंकार उरणार तरी कुठे? तर अहंकार जो मी आहे तो नेहमीच कोणाशी तरी संबंधित असतो, नाही का? मी आता काहीतरी बनून बसलो आहे, तुम्हीही आता काहीतरी बनून बसला आहात. थोड्या वेळानं तुम्ही काहीतरी वेगळेच व्हाल. तुम्ही जेव्हा जेवण करत असता तेव्हा तुमचा जेवणाशी संबंध असतो. मी कधीच असा नसतो की त्याचा कोणाशी तरी संबंध नाहीये. आणि जो संबंध असतो तीच त्याची त्या क्षणाची सत्यता, त्याची तात्कालिक ओळख असते. तर तुम्ही जे काही करत आहात, ज्याच्याशी तुमचा संबंध जोडलेला आहे, मग तो खाण्याशी असो, कपड्यांशी असो किंवा कोणाशी बोलण्याच्या संदर्भात असो, त्याच गोष्टीकडे पाहायचं आहे की हा संबंध सध्या कसा चालू आहे, कोणती भावना येत आहे, कोणती इच्छा आहे, जेवण बनवण्याबद्दल काय इच्छा आहे, काय भावना आहे, लवकर बनवू का, चविष्ट व्हावं म्हणून जास्त तेल घालू का, याच सगळ्या गोष्टी पाहायच्या आहेत.
आणि जेव्हा एका व्यक्तीसोबतचे आपले नातेसंबंध योग्य असतात, तेव्हा आपले बाकी सर्वांसोबतचे नातेसंबंधही योग्य होतात का?
एकदम एकदम बरोबर. पण त्यात अडचण अशी आहे की तो जो योग्य शब्द आहे तो योग्यतेच्या आपल्या प्रतिमांशी जुळणार नाही. उदाहरणार्थ, मी याला घट्ट पकडून बसलो होतो, हा खरं तर कचरा आहे आणि माझं आता याच्याशी खूपच छान नातं निर्माण झालंय. ठीक आहे, हा रस आहे, हा फळाचा ताजा रस आहे. हो, अगदी बरोबर बोललात तुम्ही. जेव्हा एखादं नातं खरंच योग्य असतं तेव्हा बाकी सगळ्यांसोबतही योग्य होऊ लागतं. म्हणजे मग माझं याच्याशी योग्य नातं जुळलं. तर योग्य म्हणजे नेमकं काय? योग्याचा हा अर्थ होईल हाच. आणि माझं नातं स्वस्थ व्हायला लागलंय. आणि हा काय आहे? कचरा. तर इथे स्वस्थचा अर्थ काय होतो? हे काय केलं? फेकून दिलं. म्हणजेच योग्य याचा अर्थ फक्त एवढाच नाही की स्वीकारलं, तर योग्य म्हणजे जे उत्तम आहे त्याला आपलंसं केलं. आणि योग्य याचा अर्थ असाही होतो की जो कचरा होता त्याला टाकून दिलं. मग कचरा विचारेल की तू हे काय केलं, तर कचऱ्याला उत्तर द्यायचं, आता आपलं नातं योग्य झालं. आधी तुला मनापासून जवळ केलं होतं, पण तू निघालास कचरा. तू खरं तर कचरा आहेस आणि मी तुला आधी हृदयाशी लावून ठेवलं होतं, ते नातंच चुकीचं होतं. आता मात्र आपलं नातं योग्य आहे. आता कचऱ्याला कचऱ्याची खरी जागा दाखवून दिली, तुला फेकून दिलं.
खूप खूप धन्यवाद आचार्यजी.